पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण येथून प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका सविता चिप्पा व सहशिक्षक अनिल गंजी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त भावनिक व उत्साहपूर्ण वातावरणात निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते शिक्षण संस्थेमार्फत दोघांचाही सत्कार करण्यात आला. प्रशालेमार्फत शाल, बुके व भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. प्रास्ताविकात प्राचार्य युवराज मेटे यांनी दोघांच्याही योगदानाचे कौतुक केले. सविता चिप्पा मॅडम यांनी 38 वर्ष आणि अनिल गंजी यांनी 32 वर्ष यशस्वी वाटचाल पूर्ण केली. याप्रसंगी प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका यांनी दोघांच्याही कारकिर्दीतील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या शेवटी गंजी सर यांनी आपली कृतज्ञता व्यक्त करत भावूक निरोप दिला. चिप्पा मॅडम यांनी आपल्या मनोगतातून त्यांच्या बऱ्याच आठवणी सांगितल्या, ज्या सर्वांना मार्गदर्शक ठरतील. शिस्त, प्रामाणिकपणा याचे महत्त्व सांगितले. त्याचप्रमाणे त्यांच्या यशस्वी कारकिर्दीमागे वडिलांचे संस्कार आणि कुटुंबाची साथ असल्याचे सांगितले.
आई वडिलांची सेवा करण्याची, आपल्या लोकांसोबत, आपल्या कुटुंबासोबत प्रेमपूर्ण वेळ व्यक्त करण्याची, कुठल्याही वेळेच्या बंधनात न अडकता काम करण्याची, नसेल आता मर्यादा कुठल्याही सुट्ट्यांची, असेल आता गोड संध्याकाळ आपल्या सख्या सोबत्यांची, आपल्या जिवलगांची. आता वेळ आहे अभिमानाने जगण्याची, आपल्याला हवं तसं मनमुराद वागण्याची.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्ना मोरे यांनी केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.